न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
प्रवरा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या ठेवी 8.5 कोटी रुपयांच्या झाल्या असून कर्ज वाटप, सोने तारण कर्ज वाटपात ही संस्था पुढे आहे. आज संस्थेची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, सभासद उपस्थित होते. संस्थेचे विद्यमान चेअरमन भास्करराव मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत सभेच्या नोटिशीवरील सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर व्हाईस चेअरमन संजय गीते, संचालक भीमसेन ताजने, हिम्मत मोहिते, लहानू मंडलिक, रामनाथ शिंदे, भागवत त्रिभुवन सर, संजय कुमार भळगट, मच्छिंद्र भरीतकर, सौ मनीषा ताजने, सौ रंजना मंडलिक यांच्यासह स्वीकृत संचालक सुरेश शिंदे, गुलाबराव शेवाळे, सोमनाथ बाळसराफ, व्यवस्थापक शिवाजी भुजबळ यांच्यासह सभासद उपस्थित होते. यावेळी सभासदांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना चेअरमन भास्कर मंडलिक यांनी उत्तरे दिली. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
या आपल्या पतसंस्थेच्या 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असणारे सर्व संचालक मंडळ, चेअरमन, सर्व सभासद, हितचिंतक या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आपल्या पतसंस्थेला स्थापन झाल्यानंतर 1997 साली स्थापन झालेली आपली पतसंस्था ही अनेक पतसंस्थेच्या नामांकनामध्ये आपली पतसंस्था ही अग्रगण्य आहे. या पतसंस्थेवर आपण सर्वांनी वेळोवेळी प्रेम केलेलं आहे, ठेवी दिलेल्या आहेत.
आज पहिल्यांदा मी सोशल मीडियाचं स्वागत करतो. रेणुका दास आणि मोहिते पाटील यांचं पण मी स्वागत करतो. सर्पमित्र आपले, त्यांनी आपल्याला वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित राहिले, त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. आणि प्रवरा पतसंस्था मर्यादित अकोले यांची सर्वसाधारण सभा आज 29वी वार्षिक सभा, 29वी वार्षिक सभा 27 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता खेळीमेळीत वातावरणात संपन्न झाली. मी सर्व सभासद उपस्थित राहिले, सगळ्यांचं मी स्वागत करतो, सर्वांचा आभार मानतो आणि ज्यांनी ज्यांनी प्रश्न उपस्थित केले त्यांचं पण मी स्वागत करतो. आणि ही संस्था आतापर्यंत 8.5 कोटीच्या ठेवी आहेत आणि सर्व ठेवीदार समाधान आहेत. कर्ज वाटप पण आपलं चांगलं आहे आणि सोनं तारण सगळ्यात जादा आहे.
आणि सगळ्यांचं मी सगळे उपस्थित राहिले, सर्व संचालकांचं, व्हाईस चेअरमन सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि सगळ्यांचं आभार मानतो.